नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस सातवा, दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार वीस, वार बुधवार. खलघात ते चिंचली, चिंचली ते भोईंदा असा एकूण वीस किलोमीटरचा प्रवास. पहाटे नेहमीप्रमाणे चारलाच जाग आली, पण अंथरुणातून उठवेना. सगळं अंग कचकचत होतं, पाय दुखत होते, टाचा ठणकत होत्या. इथेच सारा दिवस काढावा असे वाटत होते. थंडी पण खूप होती. उबदार पांघरून बाजूला करायची इच्छाच होईना. एवढ्यात आंघोळीला गरम पाणी आहे असे समजले. पटकन पळालो. सारे अंग शेकत शेकत आंघोळ झाली. लगेच पाच वाजता वाफाळता चहा टंबर भरून मिळाला. अंगदुखी कुठच्या कुठे गायब झाली आणि आम्ही दोघेही एकदम फ्रेश झालो. माझ्याकडील पी डी एफ चार्ट पुढील गाव चिंचली तीन किलोमीटर दाखवत होता, पण प्रत्यक्षात सात किलोमीटरपेक्षाही जास्त अंतर आहे हे चालत असताना लक्षात आले. वाटेत एक छोट्या गावात एक गुजराती कुटुंबाने सर्वांना अडवून चहा बिस्किटे दिली. मी त्या गुजराती मातारामला, तुम्ही आम्हाला म्हणजेच परिक्रमावासींना चहा का दिला म्हणून विचारले. यावर त्या म्हणाल्या की मी चार वर्षापूर्वी पूर्ण पायी परिक्रमा केली. परिक्रमावासी किती दमतात हे अनुभवलंय. त्याचा थोडा चहा बिस्किट मिळाला की तो फ्रेश होतो हे मी अनुभवलंय. म्हणूनच मी चहा, नाश्ता, बिस्किटे देत असते. खरंच परिक्रमावासींचा त्रास हा परिक्रमा केलेल्यांनाच समजणार. आम्ही पुढे निघालो. चिंचलीत पोहोचेपर्यंत सकाळचे दहा वाजले होते. तेथील एकमेव हनुमान मंदिरात गाववाल्यांनी अडवले. सर्वांनी भोजन प्रसादी घेऊनच पुढे जाण्याचा आग्रह झाला.
सकाळी दहापासूनच जेवणासाठी थांबायचे हे काही पटेना, पण त्यांनीच सांगितले की अर्ध्या पाऊण तास विश्राम करा, भोजन प्रसादी तयारच होईल. मारुती मंदिरात थांबलो आणि मागे वळू पाहिले ते मन प्रसन्न करणारी मैयाचे प्रशस्त पात्र. साडेदहाला जेवण तयार झाले. आम्ही पंचवीस तीस परिक्रमावासी होतो, म्हणून काही मागून येतही होते. गरमागरम सुंदर जेवण, भात, मुगाची पातळ झणझणीत भाजी, जाड गरम रोट्या. इतक्या सकाळी आम्ही सारे पोटभर जेवतो आणि मग लक्षात आले की हा स्वयंपाक तीन लहान मुली बनवत होत्या. मोठी जेमतेम बारा वर्षाची, मधली दहा आणि धाकटी आठ वर्षाची. तिघी सख्या बहिणी होत्या. एखाद्या अनुभवी स्त्रीसारख्या त्या तीन मैया आमच्यासाठी शांतपणे आनंदाने चुलीवर जेवण बनवत होत्या. हे पाहून मला कसनुसे झाले. आम्हाला त्यांच्या वडिलांनी पत्रावळी सुद्धा उचलून दिल्या नाहीत. हे सर्व पाहून खरंच मी शरमून गेलोय. का करतात हे सर्व एवढे? काय मिळतं त्यांना यातून? माझ्या डोक्याबाहेरचा प्रश्न आहे. मी फक्त नतमस्तक होण्याव्यतिरिक्त काय करणार? थोडी बहुत विश्रांती घेऊन चिंचलीला राम राम ठोकला. पुढे माझा पी डी एफ चार्ट बरीच गावं दाखवत होता, पण तिथे पाणी भरलेले असल्याने गावकऱ्यांनी सांगितलेल्या भोईंदा या खरगोन जिल्ह्यातील शेवटच्या गावी आलो. इथेही चिंचलीसारखाच प्रकार. पुढील गाव सतरा किलोमीटर आहे. वाटेत रात्र झाली तर मुक्काम कुठे करणार वगैरे वगैरे सांगू लागले. इथे सर्व व्यवस्था होईल, महिलांसाठी संडासची आंघोळीची व्यवस्था करतो, पण थांबा असेही म्हणाले. तरीही आम्ही चहा घेऊन कटायचे ठरवले होते. चहा झाला आणि त्यांनी आमच्या सॅकच आत हनुमान मंदिरात नेऊन ठेवलं. तिथे अगोदरच मोठीच्या मोठी ताडपत्री अंथरलेली होती. बाहेर पाच सहा रांजणं पाणी भरून ठेवलेले होते. आमचा नाईलाज झाला, थांबलो शेवटी. रात्री फारच सुंदर कढी खिचडीचा बेत झाला. आता उद्याचा दिवस कसा असेल याचे स्वप्न पाहत पडून राहिलो. धन्यवाद.